मॉर्निंग गाईज, तर आम्ही आता निघतोय, माझी भाची आणि मी. आम्ही चाललो अलिबागला. अलिबागला सुकी मच्छी द्यायला चाललो आमच्या मामीला. बघू शकता, भाची आणि मी रेडी झालोय. सकाळचे वाजले सात, सातला अजून दहा मिनटं बाकी आहेत, म्हणजे आम्ही सातला करेक्ट निघणार आहे इकडनं. गाडी खाली जाऊन आता धुतो वगैरे आणि त्याच्यानंतर लगेच निघतो. सो मग पुढे भेटूया आपण, बघूया आता ट्रॅव्हलिंग कशी होते कशी होते. काय काय साईड बॅग, हा साईड बॅग पण घेतले, तर जरा इम्पॉर्टंट सामान आहे बस, बाकी काय नाही, पण ते इम्पॉर्टंट आहे. उतरतो खाली जाऊन गाडी धुतो आणि लगेच मग निघतो, लगेच दोन चाललो आता. बघू आता काय जावं होतं पुढचा प्रवास, पुढचा प्रवास बघू आता कसा होता. जातो आता निघतो. सकाळ सकाळी एक स्कॅम झाला आमच्यासोबत, पेट्रोल पंपला पेट्रोलच नाही चालू. बघा सगळे थांबले असे, सगळे असेच थांबले. काय आहे आता, कधी पेट्रोल भरणार, कधी आम्ही लोक निघणार, त्यानंतर बघणार. आता बघू कधी पेट्रोल चालू आहे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.
तिसरा ऍक्सिडेंट आम्ही बघितला, तिसरा.
किती ऍक्सिडेंट होतात रे भेंडी इथे.
गांडू.
हो बघा, आतमध्ये कोण आहे का नाही गाडी चालू आहे?
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी. देवा महाराजा देवा महाराजा देवा महाराजा देवा महाराजा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो हैया हो हैया हो
गाईज, चालू आहे आमचं.
हैया हो हैया हो. निळा निळा हा दर्या गर्द झाडी.
गाईज, आता आम्ही पोहोचतोय, म्हणजे थोडाच वेळात पोहोचू. आता आम्ही ऑन the way, म्हणजे फिफ्टीन ट्वेंटी मिनिट्स मध्ये आर रिमेनिंग, आम्ही पोहोचून जाऊ तिकडे. तुम्ही बघू शकता, हे माझ्या गावाचं म्हणजे पंधरा वीस मिनिटाच्या, जास्ती बोललो पंचवीस तीस मिनिटाच्या अंतरावरच हा रोड आहे. रोड खूप छान बनवलाय अलिबागचा, एकदम सुंदर रोड बनलाय. तुम्ही कधी पण येऊ, म्हणजे लवकर प्रवास करू शकता.
गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा.
गाईज, आता मी घरी पोचतोय. हे आम्ही सगळं माझी भाची आणि मी सब थकलोय आणि तुम्ही बघू शकता माझ्या घराच्या इथं आलोय मी. हे आमचा गरीब खाना, गरीब खाण्यामध्ये पोहोचलोय. गाईज, मी विसरलो होतो, माझ्या भावाने आठवण करून दिली मयूरने की आंबा पण खाताना व्हिडिओ काढायचा होता, पण आता आमच्याकडे फक्त सालं उरली. मी तर बाटा खाते, बघू शकता. आता फक्त सालं आली, काम चालून घ्या, नंतर मग आंबा खाईन तो दाखवीन नक्की.
कैऱ्या आहेत ना,
कैऱ्या ना आंबा आहे, सेम आहे हे बघ.
कैऱ्या आणल्या आहेत.
हा जा खा मग, खा खा, नाही खा घे, अरे खा खा, जे खातेस ते खा.
बस झाला. मला वाटलं कैऱ्या बोलतोय.
नाही नाही हेच खा, चांगलं आहे. आता आम्ही चाललोय हर्षताईकडे. आम्ही निघालो, मयूर गाडी चालवतोय, म्या पाठी बसले, मी आहे, आम्ही चाललोय आलो आलो चालवत. बघू शकता आता बाहेर निघतोय गेटच्या.
मेरे साजन को लेकर कोकण चली मैं, हो मेरे
बोल कोमू, हॅलो.
गोमू माहेरला जाते हो दाखवा, आमच्या गोवाला कोकण दाखवा. नाही, ते नवीन रील आहे ना, आमच्या गो कोकणचाच आहे, आम्ही सगळे कोकणचे. बोला काय बोलतो. ताईच्या घरी पोहोचलोय. इथं जिजू पण आहेत, ताई पण आहे, ताईची पोर आहेत.
आता ब्लॉग बनव थोडासा आणि जोडून दाखवू.
हा आता आम्ही आंबे बिंबे खाल्ले आणि जाताना आम्ही ब्लॉग बनवतोय.
व्हिडिओ करतोय.
एवढा एवढा उशीर आम्हाला आठवण नव्हती, कारण की आम्ही आंबे खात बसलेलो ना, म्हणून मग विसरलो मी ताईसोबत ब्लॉग बनवतो. सॉरी ताई. घरातून निघलो आम्ही. बघा परत मयूरच गाडी चालवतो, आम्ही दोघंच पाठी बसलो. काय मेलं हे हे झाली दुनिया सब बदलेगी. हा कोण मोठं दाखवू नको, गाडी चालव. हे आळूगी रे, अरे ब्रेक नाही, लसपट होशील गाडीला.
आणि एक तर परत उडली तर डायरेक्ट पडीन खाली.
काय हो? काहीच ना.
हा ना, एक तर गाडी अशी आणली आहे आज,
कशी आणली
उडत उडत आली आहे मी आज.
मी
आज उडत आली. आज एरोप्लेन चालवला ना मी मोठा.
या भागात कसं नाही उडला सर, या भागात नाही उडले.
आता आम्ही I think so आम्ही चाललोय दुसरीकडे आणि आता आम्ही निघणार आहे. एक तर आम्ही बीचवर तरी जाऊ, नाही तर कडेवरची देवी आमच्या इकडची, तिकडे तरी जाऊ. जर तिकडे गेलो म्हणजे ट्रॅकिंगचा सीन आहे, म्हणजे ब्लॉग जरा मोठा होईल.
अरे कडेवरची देवी आज नको, उद्या जाऊ.
बघा माझा भाऊ बोलतो आज नको उद्या जाऊ, म्हणजे जर आज
पण तुझ्या मावशीला आजच जायचं.
उ- उद्या जाऊ, उद्या.
जर उद्या गेलो तर उद्याचा दुसरा ब्लॉग येईल, जर आज गेलो तर याच ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहील. जर आज बीचवर गेलो तर फुल धमाल. मी रेडी झालोय. तुम्हाला बोललेलो आम्ही कडेवरच्या देवीवर नाही गेलो तर बीचवर जाणार आहे, बरोबर. ते बघा माझी बहीण स्नेहा रेडी होते, शूज घालते आणि एक जण बाकी आहे, त्याला पोरींपेक्षा जास्त टाइम लागतो. मयूर नाव आहे त्याचं, अति जास्त टाइम घेतो तो. तर आम्ही गेले वीस मिनिटं थांबलो, आम्हाला बोलला पावडर लावून येतो, तरी पण अजूनपर्यंत आलाय नाही, काय माहीत कधी येतो.
अरे मयूर,
सगळे आवाज. सो गाईस लास्ट आला मयूर, बघा पावडर लावून आलाय. किती उशीर आहे? अर्धा तास लागतो पावडर लावायला. हा अर्धा तास लागतो का पावडर लावायला सांग मला. हा तोंड नाही दाखवायचं तर बोल ना सर, नको बघू तोंडाकडे. हा ए
केस विस.
Full spicy handsome man, ये क्या बोलते पब्लिक. चला आता आम्ही निघतोय, आम्ही चाललो सारळपुलाला, म्हणजे बीच वर चाललोय आम्ही. निघतोय, एक बैलगाडी घेतली आमच्यासोबत, बैल बघा इकडे,
उतर चल.
आणि आम्ही दोघं गाईज आम्ही चाललो आता.
ए मंद.
बघू शकता त्यांची गाडी बंद होते, बंद होते सारखी सारखी. हे लोकांना एवढं समजत नाही.
आम्ही चाललोय बीच वर आणि तिकडनं मयूर कुछ कहना चाहते हो?
गाडी
कैसा लग रहा है? सो हे बघा इथं तळा आहे, इथं गणपती विसर्जन होतात. हे आशिवरेचं इथं मोठा शनिवार आणि रवि शनिवारचा मार्केट लागतो इकडे, बघू शकता तुम्ही. शनिवारचा मार्केट लागतो तो आमच्या अनिकेत जिजूचा घर. आणि आमचं आम्ही चाललोय चाललोय मांडव्याला आता. बघू जर पोलीस नसते असतील तर आम्ही रिवर्स येऊ, जर पोलीस नसतील तर आम्ही जाऊ मांडव्याला. आम्ही लय म्हणजे रिस्क घेऊन चाललोय, without helmet, no licence, no कुछ असं. तो पण तो तर विदाउट लायसनच चाललाय आणि मी पण आणि विदाउट हेल्मेटच चाललोय. बघा हे बघा इथे जवळा सुकवत टाकतायत. हे इकडं गावी या पद्धतीने जवळाही करतात, बघू शकता तुम्ही. म्हणजे कोलबी हे बघा, हा हे बघा अशा पाट्या लाग. आम्ही पोहोचलो आहे कोळेगाव बीच. इथं एम टू एम लागते, सगळ्यात मोठी बोट म्हणजे स्पीड बोट अँड ऑल. ही शाळेत येते बघा गावठी. आता आम्ही पोहोचलो आहे कोळेगाव बीच. बीच बघू शकता तुम्ही, खूप भारी.
हा. खूप मस्त.
कसं वाटतं पूजा?
ए,
ती ती पहिल्यापासून बसते त्यामुळे लय भारी. आणि मयूर गेला गाडी आणायला, पण मस्त आहे. आम्हाला खूप एन्जॉय झालाय. बघू आता आम्ही बीच वर गेलो तर घेऊ.
तिकडनं पायरीने जायचंय ना?
लेट इथं पण लेट, सगळीकडेच लेटच होणार. आता काय करणार, गरिबांची गाडी घेऊन आलो आम्ही. गाडी बघा, गाडी वन साइड आहे आमच्या घरची, हिरो और होंडा. मग मयूर कसं वाटतं तुला? हा काय बोलशील का पाण्यात उड्या मारशील? हा असं तोंड काय लपवलंय काय? तोंडावर कोणी चित्र वित्र काढले काय? हा काय पॉवर वाईब येत आहे बीच वर. बीच म्हणजे तो बघा, तो तिथं बीच आहे, तुम्ही बघू शकता. तिकडे बोट आहे, ते बीच आहे, ते बघा तिकडे काहीतरी चालतंय. तिथे बीच आहे, बीचच्या इकडे
पाण्यात उतरायचं,
हा काय काय काय
पाण्यात उतरायचं.
आणि
असं.
जाशील वाहून गॅपा बॅक पण नाही. काय
चल जाऊन येऊ लगेच.
कुठे?
तिकडे ती बोट आहे बघ, ती माणसं बसलेत तिथे
हा कशाला
पाण्यात
का घरी टब मध्ये पाणी काढून देतो, त्याच्यात बसा दोघी जणी.
बसायला पाण्यात. हे पाणी कसं असं फ्लो मध्ये येतं ना, तसं फ्लो मध्ये पाणी पाहिजे.
टब एक टब आणतो, असा मोठा टब आहे मयूरच्या मोरीमध्ये, तो टब आणतो.
ते काय बाथटब मध्ये त्याच्यात नाही बसणार.
तो दोघा हे सर्फचं पाणी मी बनवतो, खारटवाला सरपच आहे, खारट आहे, मीठ टाकतो मी जास्ती, त्याचं पाणी बनवतो आणि तो तुम्हाला देतो.
सबचं पाणी नाहीये.
तुम्ही त्याच्यात बसा, आता चिप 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 करा बस.
अरे पण तसं नाही वाटत, पण ते असं कसं असं फ्लो मध्ये पाणी येत नाही, तसं पाहिजे.
ना. हा कपडे खराब करायचे, पाय खराब करायचे, पाय खराब करायचे आहे ना.
असं वरती करू ना, असं. तिथे चप्पल काढूया.
हा आम्हाला माहितीच नाही ना काय होता काय नाही.
चल ना रे काल्या, चल
नाही
आतू
चल
नाही
मावशी मावशी
चल ना आणि
हा चालेल.
गेलं काय
ये.
त्यात ना मुलींसमोर आपलं काय चालत नाही, तशी गत झाली. यांच्यामुळे मला बीचवर यायलाच लागलं बा. ही मगाशी बोट दाखवलेली तिकडून, ती बोट आहे, हे बघा हे लोक चालले. सो आता बीचवर जरासा एन्जॉय करू आणि त्याच्यानंतर जाऊ. स्नेहा वेट, त्या बिचाराला सोडून हे लोक गेले. हे बघा चलो झाला एन्जॉय करून आता झालं.
काय
सगळ्यांचा मूड ऑफ केला, पण झाला एन्जॉय. जास्ती पाण्यात नाही होतं जायचं, शिंपल्या जाऊन ठेवलंय. ए वीस मिनिटं झाली फिरून फिरून, पंधरा मिनिटं नाही झाली.
वीस मिनिटं पण नाही झाली आम्ही काय शिपला पण ओळख.
इकडे हे
काय रे बा-
हे बघ हार्ट शेप.
पूर्ण बीच बघू शकता. झालं. ए चल ए ओय पाटील चल
ए धुवू दे ना रे, धुवू धुवून दे ना. हा, एक धुवून दे.
जाऊ दे रे पाय बरा.
हा पाय धुवून येतो.
ए लवकर. ना बघितलं बहाणा काय बनवला, पाय धुवायचा. हे असं आहे, पाय धुवायचा बहाणा बनवला. आता याला पण दहा पंधरा मिनिटं लावतील नाही का. चला मग अशा तऱ्हेने जरा एन्जॉय केला. तर अशा प्रकारे ब्लॉग एंड झालाय. सबस्क्राईब करा ट्रॅव्हल्स विथ अनुला, लवकर शेअर करा, खूप खूप शेअर करा जास्तीत जास्त.